सामानगड Kolhapur जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यातला एक खूप सुंदर आणि इतिहासाने तेवढाच परिपूर्ण असलेला किल्ला. शिलाहार राजा भोज यांनी बांधलेला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेला आणि त्याची पुनर्बांधणी केली. परत एकदा मोगलांनी तो मराठ्यांच्याकडून जिंकून घेतला. साधारणतः सतराशे एक मध्ये मराठ्यांनी पुन्हा हा किल्ला जिंकला. वेडात मराठे वीर दौडले सात या सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या लढाईबद्दल सगळ्यांनी ऐकलंच असेल. त्या लढाईचा साक्षीदार म्हणजे हा सामानगड. इंग्रजांविरुद्ध बंड करणारा सगळ्यात पहिला किल्ला म्हणजे हा सामानगड. चला पाहूया सामानगडाची भटकंती. संध्याकाळी थोडं उशिराच पुण्यावरून निघालो. प्रवास होता तो पुणे कोल्हापूर या सुपर हायवेने. त्याची अवस्था अगदीच वाईट होती. संकेश्वरजवळ पोचायलाच सकाळचे सहा वाजले आणि दिवस उगवतीला दर्शन झाले ते हिरण्यकेशी नदीचे. नदी ओलांडून सामानगडाच्या वाटेला लागलो आणि आपले सूर्यनारायण समोर प्रकटले. एक रम्य अशी सकाळ. हे समोरचं चिंचेवाडी गाव, चिंचेवाडी गावातून येणारा रस्ता हा इकडून एक येणारा आणि हा रस्ता आपल्याला किल्ल्यावरती घेऊन जातो. इथून सरळवरती इकडे किल्ला. चिंचेवाडी गावातून फक्त एक ते दीड किलोमीटर वरती वळणा वळणाचा रस्ता आपल्याला किल्ल्यावरती घेऊन जातो आणि शेवटी आम्ही पोहोचलो एकदाच ते सामानगड किल्ल्यावरती. अवघा महाराष्ट्र शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये न्हावून निघाला होता, पण त्याच वेळी या किल्ल्याच्या परिसरात वेगळ्याच घटना घडत होत्या. स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर हे बहलोल खानाच्या बंदोबस्तात अडकून पडले होते. खरं तर बहलोल खान त्यांच्या हाती पण सापडला होता, पण त्यांनी जत जवळच्या उमराणी येथे दयाबुद्धीने त्याला सोडून दिले. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे धोरण होते की हाती आलेला शत्रू, आपल्याला सापडलेला नाग आणि न विझलेली आग या तिन्ही गोष्टी अर्धवट दुर्लक्षित करणे नाही. पण प्रतापराव गुजर यांच्याकडून त्या धोरणाकडे थोडं दुर्लक्ष झालं. महाराजांची अटकळ होती की मुक्त केलेला बहलोल खान स्वराज्यावर नक्कीच चालून येणार. त्यामुळे त्यांनी प्रतापरावांना बजावले की त्याचे पारिपत्य होत नाही तोपर्यंत रायगडावर तोंड दाखवणे नाही. आणि खरोखरच शिवाजी महाराजांनी बांधलेल्या अटकळीनुसार घडले. बहलोल खान गडहिंग्लज मार्गे कोल्हापूर प्रांतात शिरायची तयारी करू लागला आणि प्रतापरावांना खबर लागली की त्याची छावणी नेसरीजवळ आहे. त्यांनी लगोलाग घोड्यावर मान ठोकून वाऱ्याच्या वेगाने बहलोल खानावरती चाल करण्यास सुरुवात निघाले.
त्यांच्या पाठोपाठ विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी आणि सिद्धी हिलाल हे सहा सरदार पण निघाले. त्यांच्याबरोबर फौज होती ती फक्त बाराशेची, पण त्यांच्या डोक्यात एकच होतं, बहलोल खानाने केलेल्या विश्वासघाताचा सूड थैमान घालत होता. प्रतापरावांना योग्य संधीची वाट पाहावी आणि खानाला कापून काढावे इतकेही भान उरले नाही. ते सात घोडेस्वार सरदार पंधरा हजार हशमांच्या तुफान गर्दीत वेगाने शिरले आणि बघता बघता नाहीसे झाले. तो प्रसंग होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर महाशिवरात्रीच्या दिवशी. अजून एक खिंड रक्ताने न्हावून निघाली. वेडात मराठे वीर दौडले सात हा वाक्यप्रयोग त्या वेड्या साहसातूनच तयार झाला. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आपण पोहोचलेलो आहे सामानगड किल्ल्यावरती. चला इथून पुढे आपण सामानगड किल्ला एक्सप्लोअर करू. खालच्या गावातून येणारी ही पायवाट इकडे आपल्याला या बुरुजाखाली घेऊन येते आणि इकडून येणारी डांबरी सडक दोन्ही इथे येऊन मिळतात आणि आपण किल्ल्यात प्रवेश करतो. हा पाठीमागचा रस्ता जो आहे तो गाडी रस्ता चिंचेवाडी गावातून येतो आणि इकडं आल्यानंतर हा किल्ल्याचा पहिला बुरुज, या बुरुजाच्या बाजूचाच रस्ता खोदून रस्ता बनवलेला आहे आणि इथून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. तर किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर सरळ पुढे न जाता आधी आपण डाव्या हाताला वळलो आणि जो बुरुज आपल्याला खालून दिसत होता त्या बुरुजावरती आलो. या बुरुजावरती पाहिला तर इथून खूप रम्य असा नजारा दिसतो आणि खालचं गावही आपल्याला दिसतं. या दरवाजातून प्रवेश केला की ही सडक आपल्याला अशीच किल्ल्यावरपर्यंत घेऊन जाते. हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आणि आपण किल्ल्याच्या उजव्या बाजूने पाहायला सुरुवात करू. इकडच्या बाजूला तटबंदी आणि हा आपल्याला महादरवाजाकडे घेऊन जाणारा रस्ता. जांभ्या दगडातली पूर्ण तटबंदी आपल्या उजव्या हाताला दिसते. तिची बरीचशी पडझड झालेली आहे आता. संपूर्ण किल्ल्यावरती असा झाडोरा माजलेला आहे. तर या तटबंदीतूनच असे थोडेसे बाहेर आलेले इथे बुरुज काढलेले आहेत. ही पूर्ण तटबंदी आणि हा बाहेर आलेला बुरुज. इथं जर पाहिलं तर हे जंग्या खूप साऱ्या आहेत त्याच्यावरती बनवलेल्या, जसं की शत्रू आला तर त्याच्यावरती मारा करण्यासाठी बनवलेल्या या जंग्या.
तर याच तटबंदीच्या बाजूने एक पाच मिनिट चालत आलं की आपल्याला इथे दिसतात महादरवाजाचे अवशेष. हा किल्ल्याचा महादरवाजा. आपण आता प्रवेश करतो तो नवीन बनवलेल्या सडकेने, जिथं बुरुज फोडून किंवा तटबंदी खोदून रस्ता बनवलेला आहे. पण ॲक्च्युअल किल्ल्याचा इकडच्या बाजूने हा महादरवाजा आहे. चला आपण पाहूया. तर ही किल्ल्यावरती येणारी प्रमुख वाय पायवाट किंवा तेव्हा खूप मोठा रस्ता असेल जुन्या काळात. तिथून आल्यानंतर आपल्याला इकडे दिसतो उद्ध्वस्त असा महादरवाजा. तर महादरवाजाची रचना तुम्ही पाहिली तर सरळ नाही आहे, थोडासा गोमुखी पद्धतीचा असेल. जर इकडच्या आणि इकडच्या बाजूने उंचवटा असेल तर हा थोडक्यात गोमुखी पद्धतीचा महादरवाजा असेल. आणि आपल्याला सध्या उपलब्ध असलेल्या या अवशेषावरून कळतं की हा दरवाजा किती मोठा असेल. कदाचित याच्यावरती इथे शिल्पही कोरलेले असतील, पण आता ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याचा महादरवाजाचा उंबरा, त्याचे दगड अजूनही शाबूत आहेत. आतमध्ये आपण आलो की आपल्याला इकडच्या बाजूला उजव्या बाजूला दिसते पहारेकऱ्याची देवडी. हा पूर्ण कदाचित बंद परिसर असेल. वरून ही पहारेकऱ्याची देवडी आणि इथून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. पुढे किल्ला एक्सप्लोअर करूया, पण त्याआधी आपण पाहूया एकदा या किल्ल्याचा इतिहास. कोल्हापूर जवळचा हा सामानगड भौगोलिकदृष्ट्या वल्लभगड, महिपालगड, भुदरगड आणि रांगणा या लढाऊ किल्ल्यांच्या अगदी बेचक्यात म्हणजे मधोमधच आहे. त्यामुळे या किल्ल्यांना रसद पुरवण्याचं फार महत्वाचं काम या किल्ल्यावरून केलं गेले असेल. त्यावरूनच कदाचित या किल्ल्याचं नाव सामानगड असं पडलं असेल. किल्ल्याचा इतिहास जर पाहिला तर तो आपल्याला दोन भागात विभागलेला दिसतो. पहिला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आणि दुसरा म्हणजे इंग्रजकालीन इतिहास. तर सामानगडाचा इतिहास हा खूप आधीपासूनचा आहे. सामानगड किल्ला बांधणीचे श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा याच्याकडे जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड सोळाशे सदुसष्ट मध्ये जिंकून घेतला आणि त्यांनी किल्ल्याची किल्लेदारी अष्टप्रधान मंडळातील मातब्बर आसामी आणि दक्षिण सुभ्याचे प्रमुख सुरनीस अण्णाजी दत्तो यांच्याकडे दिली होती. अण्णाजी दत्तो प्रभुणीकर यांनी सामानगडाच्या पुनर्बांधणीमध्ये अगदी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. सामानगड मोगलांनी तेवीस सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली जिंकून घेतला. तो गड सतराशे एक मध्ये मराठ्यांनी परत एकदा जिंकून घेतला.
पण शहाजादा बेदार बख्त याने किल्ल्यास लगेच वेढा घातला आणि तो जिंकला. त्याने शहामीर यास किल्लेदार म्हणून आठ मार्च सतराशे दोन रोजी नेमले. तोपर्यंत साबाजी क्षीरसागर हे गडाचे किल्लेदार होते. मराठ्यांची मराठ्यांनी त्यांच्या ताब्यात तो पुन्हा दोन वर्षांनी जुलै सतराशे चार मध्ये घेतला. नंतर या किल्ल्याचे अधिपत्य करवीर छत्रपतींच्याकडे होते. सामानगडाने इंग्रजांविरुद्ध बंडाचे निशाण सर्वात प्रथम अठराशे चव्वेचाळीस मध्ये फडकवले. बंडाचे नेतृत्व मुंजाप्पा कदम व इतर त्यांच्या साथीदारांनी केले. त्यांना स्थानिक लोकांची भरपूर साथ मिळाली. त्या बंडात तीनशे पन्नास गडकरी, दहा तोफा, शंभर बंदूक बारदार व दोनशे सैनिक होते. त्याशी बंदीने इंग्रजांना दोनदा परतवून लावले, परंतु शेवटी सामानगड इंग्रजांनी तेरा ऑक्टोबर अठराशे चव्वेचाळीस रोजी ताब्यात घेतला आणि इंग्रजांनी तोफा लावून गडाची नासधूस करून टाकली.
तर आपण जसं सोंडी बुरुजाकडे जातो ना, तसं किल्ल्याचा आकार हा निमुळता होत जातो. इकडच्या बाजूला ही तटबंदी आणि ही तटबंदी दोन्हीमध्ये खूप जास्त अंतर आहे, पण जसं आपण इकडे येतो तसं हा एकदम निमुळता होत जातो आणि पुढे दोन्ही साईडचे बुरुज एकत्र येतात समोर. आपण किल्ल्यातून आल्यानंतर आपल्याला पुढे इकडच्या बाजूला दिसतो हा सोंडी बुरुज. तर या सोंडी बुरुजासाठी दुहेरी तटबंदी आहे. ही इकडून हा आता आपण जिथं उभा आहे हा पहिला बुरुज आणि या दोन्ही बाजूने ही एक वाट जाते, या वाटेने आपण जातो सोंडी बुरुजावरती. हा पहिला बुरुज आणि हा दुसरा बुरुज इकडच्या बाजूने आणि इकडच्या बाजूने यायला वाट आहे आपल्याला. तर या सोंडी बुरुजाच्या अगदी समोर आपल्याला दिसते ती मुघल टेकडी. असं मानलं जातं की मुघलांनी किल्ल्यावरती हल्ला करण्यासाठी ती टेकडी बांधलेली आहे किंवा त्याचा वापर केला जात होता.
पुढे अशा मनमोहक वातावरणातून आपण किल्ल्याच्या पुढच्या भटकंतीसाठी निघालो.
ही किल्ल्याची पडझड झाली ती तटबंदी, पण या तटबंदीचा जर विचार केला तर ही खूप रुंद आहे. जवळपास काही ठिकाणी दहा ते बारा फूट या तटबंदीची रुंदी आहे. याच्यावरून अगदी कित्येक माणसं आरामात चालू शकतात.
इतर किल्ल्यांपेक्षा सामानगडाचे वेगळेपण म्हणजे किल्ल्यावर असलेल्या चौकोनी आकाराच्या व पायऱ्या असलेल्या प्रचंड मोठ्या खोल विहिरी. येथील विहिरी बाराव्या शतकातील स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. गडावरील जांगी जांभ्या दगडात कुशलतेने खोदून काढलेल्या विहिरी व अन्य कोणत्याही गडावर इतक्या संख्येने न आढळणारी विहिरी संकुले म्हणजेच सामानकुडा गडावरची खरीखुरी आभूषणे.
तर सामानगड म्हणजे आपल्याला एक स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना मिळतो. त्याचं उदाहरण हे तटबंदीत असलेलं शौचकूप. हे छोट्याशा तटबंदीत बघा, इथे इथे अंधारलेलं आहे, पण हे तटबंदीत शौचकूप बनवलेलं आहे.
पुढे पाहूया गडावरची अशीच एक सुंदर अशी साखर विहीर.
तर या विहिरीची रचना बघा, हा पूर्ण कातळ चौकोनी खोदलेला आहे सर्व बाजूने. इकडून एक पूर्ण जसा आपला जिना असतो तसा पूर्ण एक रस्ता बनवलेला आहे. इथे आल्यानंतर इथे खाली त्याला पायऱ्या येणाऱ्या आणि हा मोठा पावसाळ्यात याच्यात पाणी साठून राहत असेल आणि त्यानंतर जेव्हा पाण्याची पातळी खाली जाते तेव्हा आतमध्ये अजून एक छोटा चौकोनी आकाराचा विहीर बनवलेली.
सामानगडावरची सगळ्यात एक्साइटिंग अशी वाटलेली मला गोष्ट म्हणजे ही हनुमान विहीर. नक्की बघा.
तर या हनुमान विहिरीची रचना बघा कशी केलेली आहे. तिथून पायऱ्या जातात खाली, त्या पायऱ्या उतरून आपण इकडे वळतो, वळल्यानंतर परत इकडे खाली येतो. खाली आल्यानंतर इथे हा दरवाजा आणि इथून विहिरीचं पात्र सुरू होतंय. तर हे पात्र असं इकडेपर्यंत गेलेलं आहे. अद्भुत म्हणजे खरंच अगदी अद्भुत अशी विहीर आहे. तर आता या सात कमान विहिरीत आपण उतरूया, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊया. चला बघू या विहिरीत आपल्याला काय मिळतंय. तर इथून ही विहिरीत उतरायला बनवलेली जागा. तर इकडे बघा या पायऱ्या बनवलेल्या आहेत, पूर्ण कातळात खोदून बनवलेल्या पायऱ्या. त्याला आपल्याला उतरण्यासाठी रेलिंग बनवलेली आहे. ही असणारी कमान किंवा आपण याला एक दरवाजा बोलवू शकतो.
आणि हे बघा, इथून आपल्याला विहिरीत दिसते परत. तर इथे खाली बघितलं ना तर तिथे पण एक दरवाजा आहे. या पायऱ्या त्या दरवाजापर्यंत जातात आणि इकडे वरती पण एक दरवाजा आहे. तर फक्त तुम्ही या विहिरीची रचना बघा, किती सुंदर आहे.
गडावर जीर्णोद्धार केलेले अंबाबाईचे देऊळ असून या मंदिरापुढे झीज झालेल्या पायऱ्यांची विहीर आहे. मंदिराच्या बाजूलाच ही जोड विहिरीसारखी एक विहीर आहे. याच्या पायऱ्या आता झिजलेल्या आहेत, पण याचा आकार जर पाहिला तर खूप सुंदर अशी आहे. दोन बाजूला दोन विहिरी आणि एका विहिरीत असलेला आतमध्ये छोटासा अजून एक खड्डा. एकाच विहिरीला उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. किल्ल्यावरती असणारे शिवमंदिर आणि त्याची असणारी ही अवस्था ही खरंच पाहिली तर एक शोकांतिका आहे. हे शिवमंदिर म्हणजे एक अगदी प्लॅस्टिकच्या कापडापासून मारलेलं एक शेड आहे आणि त्याच्यामध्ये ठेवलेली ही शिवपिंड. किल्ल्यावरती इतरत्र केलेलं अननेसेसरी बांधकाम पाहिलं तर असं वाटतं की या मंदिराचा पण जीर्णोद्धार नक्कीच व्हायला हवा होता.
सामानगडालाही तसं पाहिलं तर थोडीशी आधुनिकीकरणाची कीड लागलेली आहे. इथे पाहिलं तर हे बांधकाम केलं जातं आहे. बांधकाम केलं तरी योग्य आहे, ठीक आहे, पण कमीत कमी हे मेंटेन ठेवा. याची अवस्था फक्त बांधून दुर्लक्षित केलं गेलेलं आहे, सगळी परत पडझड होतीये.
मंदिर पाहून आम्ही पुढे निघालो ते वेताळ बुरुजाकडे.
वेताळ बुरुजापासून अगदी दूरवरचा प्रदेश आपल्या नजरेस पडतो. हा इकडचा वेताळ बुरुज आणि याच्या खाली अजून एक दुसरा बुरुज बांधलेला आहे. हे जर पाहिलं तर याची पडझड झालेली आहे आणि इथं हे विशिष्ट आकाराचे दगड आहेत. हे नक्की काय आहेत ते माहिती नाही आहे, पण या बुरुजावरती एक खूप विशिष्ट आकाराचे दगड आहेत, इथे आपल्याला बघायला मिळतात ते.
इथून पुढे किल्ल्यावरची अजून एक भन्नाट वस्तू होती, पण ती वास्तू शोधण्यासाठी आम्ही निघालो. त्या वास्तूचं नाव होतं अंधार कोठडी.
इथे परत हे आपल्याला हे पूर्ण कातळात खोदलेलं आहे. इथे दुसरी कमान लागली आणि इथून ही पूर्ण आतमध्ये अंधारी कोठडी. आता याच्यामध्ये अजिबात प्रकाश नाहीये. ही पूर्ण खाली गेलेली अंधार कोठडी.
तर ते अंधार कोठडी तिथून सुरू झाली आहे. इथे पहिली कमान आणि इथे आपण टर्न घेतो. पुढं आल्यानंतर हा पूर्ण अंधार होता, पण त्याच्यात हा थोडाफार उजेड जाण्यासाठी केलेला. हे बघा, इथे खाली पाहिलं तर याच्यात पाणी आहे आता. आणि याच्या असं थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला इथे पण सेम बघायला मिळतं. म्हणजे याच्यातून आपल्याला अंदाज येतो की हे किती दूरपर्यंत असेल आतमध्ये. तर समोर तिकडे वेताळ बुरुज आहे. आपण त्या वेताळ बुरुजाकडून इकडे पूर्ण चालत आलो आणि इकडच्या साईडला आपण झेंडा बुरुजाकडे चाललोय. तर इथे मध्ये आपल्याला ही अजून एक पायवाट बघायला मिळते. खालच्या गावातून येणारी पायवाट असेल ही. तर आपण परत एकदा शेवटी झेंडा बुरुजाकडे आलेलो आहे. इकडे पाहिले, इकडच्या बाजूने आपण प्रवेश केला. इथे इकडच्या बाजूला महादरवाजा पाहिला, महादरवाजापासून सोंडी बुरुजाकडे गेलो. त्यानंतर सात कमान विहीर मंदिरं तिकडच्या बाजूला, इकडे वेताळ बुरुज. आपण हे पूर्ण फिरून तिकडे गेलो. शेवटी वेताळ बुरुजाकडून इथे झेंडा बुरुजाकडे आलो आणि आपण आपली इथे गाडी लावून सुरुवात केली होती. हा झेंडाविरहित झेंडा बुरुज. तर परत एकदा झेंडा बुरुजावरती परत येऊन आपली सामानगडाची भटकंती पूर्ण झालेली आहे. तर कोल्हापुरातला खूप सुंदर अवशेषांनी अगदी परिपूर्ण असलेला, तसंच त्याला लाभलेला तेवढा इतिहासही खूप खोलवर असलेला इतिहास. तर सामानगडाचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका नवीन भटकंतीसोबत.